नमस्कार विकी दादा, किती बैल आणले?
नमस्कार दादा. आणले होते 14 बैल.
14 बैल आणले होते, 4 दिले का?
4 दिले. हो, सकाळी 95च्या भावाने
सकाळीच व्यवहार झाला मग. कसे कसे दिले ते? 95च्या भावाने. गाळा वकर 1 रुपयावरती दिले.
सगळ्या 1 रुपयावर दिले भाऊ.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
77 98 21 88 86.
या जोडचे काय लावले विकी दादा?
1 31 31,000.
1,31,000. दाताला कसे आहे?
करदात दोघी बी.
करदात. कामाची गॅरंटी वगैरे सगळी राहणार.
बाया माणसं सर्व लहान पोरं.
बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार. मार्के पैशाचे विकी दादा ते मालक राहणार आहे. दर बाजाराला त्यांची दावण असे धरणगावच्या बाजारामध्ये. या जोड्यांपैकी तुम्हाला कुठलीही जोड खरेदी करायची राहिली तर व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा मोबाईल नंबर आलेला आहे, संपर्क करून तुम्ही जोड खरेदी करू शकता. या जोडची काय लावली विकी दादा?
95 95.
सांगायला 95, द्यायला कसे होतील या व्यवहारात?
हो, करून टाकू व्यवहारात आले तरी. हो, कमी 100.
100% कमी होणार. बघा मित्रांनो, 95 सांगितले, व्यवहारामध्ये आको 100% कमी होणार आहे. दाताला कशी आहे पण?
दाताला हे 6-6 दात.
6-6 दाते. बघा मित्रांनो, दाताला 6-6 दाते, प्युअर ठिल्लार आहे मित्रांनो. तुम्ही जोड वगैरे बघू शकता, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. हा सिंगल आहे का?
नाही, त्याच्या जोडच्या झुपलेला आहे.
जोडचा दिला का?
नाही, झुपलेला आहे शेतकऱ्यांनी.
म्हणजे शेतकरीने झुपलेला आहे आता, व्यवहार चालू आहे बा त्याचा तिकडे.
हो हो, नाही त्याची चालतो झुपलेला आहे गाडीला.
बघा मित्रांनो, गाडीला झुपलेला आहे तिकडं, व्यवहार चालू आहे त्या बैलचा. याचे सांगून द्या सिंगलचे.
याचे सिंगलचे 41,000,
41,000 सांगायला, द्यायला कसे होतील याचे?
35,000.
फक्त 35,000. बघा मित्रांनो, सिंगलचे सांगायला 41 आहे, द्यायला फक्त 35,000 होणार आहे. ही जोड आहे का?
हा बी फुटतं घ्या,
आज आपण सिंगल आहे. या सिंगलचे काय लावले?
याचे 45.
सांगायला 45.
हो, हा करून टाकू हा बी 38 पर्यंत.
हा आपण कसा होईल? 38पर्यंत. बघा मित्रांनो, 45 सांगितले, 41 सांगितले, 38 37पर्यंत व्यवहारमध्ये होणार आहे. हा पण सिंगल आहे का?
हो, हा नेमाळ आहे, नेमाळ.
हा कोणता आहे? दात दाव का बरं की दादा याचे? बघा मित्रांनो, नेमाड जातीचा गोरा आहे, तुम्ही गोरा वगैरे बघू शकता. 6 दात गोरा आहे. याचे काय सांगितले विकी दादा?
याचे 35,000 फक्त.
सांगायला 35.
हो, करून टाकू 30-32 पर्यंत.
व्यवहारात कसं होईल? 30-32पर्यंत. बघा मित्रांनो, 35,000 आहे, 30-32पर्यंत फायनल होणार आहे. 6 दात गोरा आहे, तुम्ही बघू शकता, नेमाड जातीचा आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे. मार्के बस ते मालक राहणार आहे. हा पण सिंगल आहे का?
हो हो, 31.
याचे काय लावले? सांगायला 31. गावरान टिल्लार आहे का?
गावरान टेलर
बघा मित्रांनो, गावरान टिल्लार आहे, सांगायला 31,000 आहे. व्यवहारामध्ये काही 2-3 हजार कमी,
करून टाकू 25 डायरेक्ट, 2-3 काय झाले.
फक्त 25,000. बघा मित्रांनो, फक्त 25,000पर्यंत होणार आहे.
हो,
तुम्ही गोरा वगैरे बघू शकता, खिल्लार जातीचा आहे. या जोडचे काय लावले?
71 सांगायचे, 65ला द्यायचे.
सांगायला 71, द्यायला 65,000. बघा मित्रांनो, सांगायला 71 आहे, द्यायला 65,000 आहे. गावरान टिल्लार जोड आहे, तुम्ही जोड वगैरे बघू शकता. अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या असतात त्यांच्याकडे दर बाजाराला, धरणगावच्या बाजारामध्ये. आणि खात्रीशीर बैल विकता मित्रांनो, ते फसवणूक वगैरे काही होत नाही व्यवहारामध्ये. जेणेकरून शेतकऱ्यांनी खरेदी वगैरे केलं की मार्क्या बशा उसपड्या संपूर्ण गॅरंटी देतात ते. याचे काय लावले?
याचे 41,000 रुपये
सांगायला 41, द्यायला कसं होईल?
सांगायला 51 आहे, मग द्यायला 41.
द्यायला फायनल 41.
हो,
बघा मित्रांनो, द्यायला फायनल 41 आहे. तुम्ही बैल वगैरे बघू शकता. आणि हा सिंगल शेतकरीचा आहे का?
शेतकरीचे आहे तो.
बघा मित्रांनो, तुम्ही बैल वगैरे बघू शकता, मोठा बैल आहे. फायनल 41,000 सांगितले विकी बोन त्यांनी आणला. तुम्हाला बैल परत दाखवतो मित्रांनो मी फेरफटका म्हणून. या जोड्यांपैकी तुम्हाला कुठलीही जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर विकी धनगर, बापू धनगर हे धरणगावच्या बाजाराला दर बाजाराला असतात. त्यांची दावण आहे, संपूर्ण दावण आहे. तुम्हाला जर कुठलीही जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर तुम्ही त्यांचे संपर्क करून जोड खरेदी करू.
मागताय गाईला जोडला?
मागताय, चालू यावर.
बघा मित्रांनो, विकी भाऊ त्यांच्या दावणीतली जोडी आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. जोडी बदला 30,000 वरदाई घेतले.
हो, 30,000 रुपये.
घेणार मला कोणी होती या जोडीला? तुम्ही घेतली का दादा?
हो.
तुमचं नाव सांगा.
नारायण पुंडलिक चौधरी.
नारायण पुंडलिक चौधरी.
चौधरी.
बघा मित्रांनो, जोडी बदला यावर झालेला आहे. 30,000 वरदाई विकी भाऊ त्यांनी घेतलेले आहे धरणगावच्या बाजारामध्ये. तुम्ही जोड वगैरे बघू शकता. मोकी घ्या दादा जसे. दाताल कसे होते विकी भाऊ हे?
सहा सहा.
सहा सहा. काही गाडा वखर
मा बडे 1 रुपयावर दिले ते उधार दिले.
1 रुपयावरती दिला आहे. बघा मित्रांनो, गाडा वखर गॅरंटी दिलेली आहे.
तुम्हाला गावशी मध्ये एरंडोल.
7 एरंडोला दिली का? बघा मित्रांनो, एरंडोला दिलेली आहे. नमस्कार नाना, किती बैल आणले आज?
नमस्कार. आज 17.
17 बैल आणले आहेत.
हा.
काय सांगितले याचे, या जोडीचे?
65,000.
सांगायला पैसा. दाताल कसे आहे?
कर दादा.
करदाते. कामाची गॅरंटी वगैरे सगळी भेटणार.
गाळवकर. हा.
बघा मित्रांनो, धरणगावच्या बाजारामध्ये दर बाजारामध्ये नाना मेघराज यांची दावण असते दर बाजाराला. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कुठली जोड वगैरे जर खरेदी केली तर 1 रुपयावरती व्यवहार होतो मित्रांनो. आकलून 2 दिवसात पैसे. नाना, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
95451 88373.
373.
हो.
बघा मित्रांनो, सोनूभाऊ नाना मेघराज यांच्या दावणीतली जोडी ही पण.
हा. ए मार्के पडेल मला तुम्ही कोणता बैल कसा शाळा की मला माहित नाही, फक्त मार्के पडेल सांगितलं मला तू. काय मन करता यार तुम्ही? बैल पडी घ्या फिरी पडेल ना.
या दोन्ही बैल वक्कर चालते पाय द्यायचो या दोन्ही.
हा हो, बैल जाडा मोठा ना तर चांगला नसतं द्यावा सर. जसं बघतो बोल भाऊ.
काय मग
हा छोड बघ.
हो का सोड.
अरे पाहिजे भाऊ बाडा तू परवा डबल किती का 95 का अजून द्या शेवट शेवट तुला सांगून दिली
बघा मित्रांनो, या जोडीचा लाईव्ह व्यवहार चालू आहे. दादा दाखव बरं त्यांचे नवे.
बैल चांगला आहे.
आणि इकडे टाइमला ऐकू ना तुम्ही.
काही गॅरंटी नाही भेटते तुला.
देख याचा पैसा येतच.
बावन सांग आता बरोबर कर.
यार 50 आणि 95 करा तो मागतो राग नाही आमले फक्त धंदे की माग 71 दे मग.
ले बावन ले ठोक.
अरे 52 55 त्या टाइम नाही महिना महिना येतो ना गावाच्या लाल बैल जाले 56 यार दे ते कर भाऊ.
नाही कर काय दूध आणि दाबण का रे सागर कर बा.
या बैल अरे बैल तर एक धंदे की माग ना देखते मागला आता उधारी कशी रे करा करा कनी
आड्याने उधार दिला होता.
बोललो मी बावन भाऊ.
गुंड गेलो सावधा मग धंदे की मग फाईन.
फायनल सांगते तुले 95 तुला पडी दे ना जाऊ दे. बस नाही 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 बस फायनल सांगत नाही जाऊ दे.
दुसरा ले दुसरा शब्द पा दुसरा शे असा बैल 8 दिवसात दिले
नाही बरोबर सांगते पण तुले.
पाणी मुतो अंगावर मुत असतो.
65 यार आले तर
तुझ्या गोरा आहे ना, ते गोरा नाही काही नाही बा.
नाही आपले बी एक नाही काय नाही.
काय काय करा ना तुम्ही 52 53 करा ना 50 ना पैसे देस का?
हा नको फिरी सकाळ नाही नाही.
ठोक तू ऐक नाही अरे ऐक रे त्या 48 म्हणतात हो 50 ना देस का 50 ना त्यांना म्हणतात सोनू भाई जाऊ त्या जरा खायला त्याला खाऊ जाऊ दे ठोक जाऊ दे काय काय
हा कितला 51 लिहिला 51 ना
बघा मित्रांनो, नाना मेघराज यांच्या दावणीतला लाईव्ह झालेला आहे धरणगावच्या बाजारामध्ये.
करायचं घेऊन जा ना. त्या सकाळ फिराक बिचारा काय 50चे दिले 50चे आता याव लेणार.
कसे दिले सोनू भाऊ हे? फक्त 50,000 मध्ये का?
हा गाडा
तुम्ही घेतली का दादा ही? तुमचं नाव सांगा.
अहो अहो
भागवत रामदास, भागवत रामदास पाटील.
नाव सांग.
तुमचं पण नाव सांगा दादा.
दौलत वामन पाटील कनेर.
राहणार कनेरा.
कनेरा.
ओके. बघा मित्रांनो, नाना मेघराज यांच्या पाठी दावणीतला लाईव्ह व्यवहार झालेला आहे धरणगावच्या बाजारामध्ये. 50,000 मध्ये जोड खरेदी केलेली.
अहो बैल ना आमच्या अर्शे अहो बैल कधी टोकन करणार विचार तरी पुरवडत नाही.
नाही तुला सगळं सही सांगणार तू.
30,000 द्या बस.
नाही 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 अहो गोरा बारी गोरा काढला ना तुम्ही.
अहो 29 आपण तिथे जाऊ जय 30. अहो गोरा पक्का नाही 30 सांगलेलं बनाय की नाही पाटील तुम्ही 28 27 सांगतो तू जरी एकला राहता तो तुम्ही दिदी तुम्ही अहो जो बैल आहे अहो बैल कोडी म्हणून
तो लागावी का आपला जोडू तो लिहिले
तो पकडे दादा तो तुमने वय ना गाव मध्ये वय नाही.
तुला पैसे कसे तुला तो
पाटील लोण्याला सांगायचं येतं रे लोण्याला सांगायचं येतं 30 फायनल बस 30 सांगले बस. शिगाडी तुम्ही राहत तुम्हीच का ते नाना आहे तर स्वतः नाही पाटील बरोबर आहे का नाही?
तो महेश लोणावळा महेश
मग कस काय हो नाना तुम्ही उद्या का ना
2000 रुपये तो देणार 29 बैल देणार ना बाबा.
30 ना हो.
बोल तू 14 14 राव
फक्त तुम्हाला
कितला अंतर आहे तुम्हाला ते?
ते 28.5 म्हणजे 29.5 सांगितलं.
त्या 28.5ले मागे राहणार तुम्ही.
या मागे राहत त्या मागे राहत
हां, 28.5ला मागे राहणार तुम्ही. 29.5 सांगितले. 29 मा करायला लाईव्ह चालू आहे मोळा. 29 मा मोळा लाईव्ह चालू आहे.
मन मोके का
मन मोके डोका 29 मा.
अहो दिदा 30,000 बैल देतो मी, दुसरा आले 1000 रुपये कम्मा दिले मला दिलो.
बघा मित्रांनो, चालू लाईव्ह झालेला आहे. सोनू यांच्या दावणीतला बैल विकलेला आहे 29,000मध्ये. 500 रुपयामध्ये आड होती त्या दान त्यांची. तुम्ही घेतला का दादा हा बैल?
हो.
तुमचं नाव सांगा.
विजय भीमसिंग पाटील, जवखेडा, जवखेडे खुर्द.
राहणार जवखेडा. बघा मित्रांनो, जवखेड्याचे आहे ते. त्यांनी चालू नाना मेघराज त्यांच्या दावणीतला बैल 29,000मध्ये खरेदी केलेला आहे धरणगावच्या बाजारामध्ये.